मंडळी, छोले भटूरे हा पंजाबी खाद्यसंस्कृतीचा भाग असला तरी देशी विदेशी याने आपली ख्याती चांगलीच पसरवलेली आहे. तर तसे भटुरे हे पुरीच्या कुटुंबातलेच, परंतु हे बनवताना आंबवण्याची प्रक्रिया केली जाते. घरी मात्र भटुरे बनवताना ते ढाब्यांवर मिळतात ना, अगदी तसंच चवीचे होत नाहीत. तेलात तळताना नीट फुगत नाही किंवा अजून बऱ्याच तक्रारी असतात. त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी ढाब्यावर मिळतात तसेच टम्म फुगलेले भटुरे घरीच कसे बनवायचे ते मी दाखवणार आहे. सोबतच काही टिप्स सांगितले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी मैदा घेतला, एका मोठ्या परातीमध्ये पाऊण किलो मैदा घेतलाय. तुमचं प्रमाण किती आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर इथे पाऊण किलो मैदा मी व्यवस्थित असं चाळून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचे, बारीक रवा घालायचे. तर रवा घातल्याने काय होतं की आपले भटुरे जे आहेत ते अगदी कुरकुरीत होतात मस्त असे. तर इथे आता थोडासा ओवा मी हाताने कुस्करून घातलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला यामध्ये आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ओवा आणि रवा घालायचा जेणेकरून आपले भटुरे जे आहेत ते अगदी चवीला छान होतात. तर इथे मी कोमट तेल घातलेलं आहे, याने चांगले कुरकुरीत होतात. तर रव्याने काय होतं की आपले रबरासारखे होत नाही असे भटुरे, थोडेसे तुटायला व्यवस्थित तुटतात. आता यामध्ये मी एक वाटी जवळजवळ पाव किलो मी दही घातलेलं आहे घट्ट असं. तर पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं पाणी न घालता आणि नंतर थोडं थोडं पाणी करून आपल्याला घालून त्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. तर पिठाचा गोळा अगदी घट्टसर मळायचा आहे जेणेकरून आपल्याला भटुरे जे आहेत जे आपले ते अगदी छान होतील. तर पीठ मळून मी एक दीड तास मी साईडला ठेवलं होतं भिजण्यासाठी, कारण की ते आंबवावं लागतं, पण ऑलरेडी आपण दही टाकले त्यामुळे दीड तास ते दोन तास तुम्ही ठेवू शकता. तर व्यवस्थित असं आपलं भिजलेलं आहे पीठ आणि आता हे पाहू शकता किती घट्टसर गोळा मळला होता मी. घट्टसर मळला की आपले भटुरे जे आहेत ते छान फुगतात. आणि ओवा वगैरे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. तर असं या पद्धतीचा गोळा तयार करून घ्यायचा. हे पाहू शकता आपण पुरीला घेतो त्याच पद्धतीने. आणि असं लाटण्याने थोडीशी पिठी वापरायची, गव्हाची किंवा मैदा वापरला तरी चालेल. आणि लाटण्याने आपल्याला हवा तसा आकार लाटून घ्यायचा भटुऱ्यांचा. तर मी थोडासा वेगळा आकार देणार आहे. तर गोल तुम्ही गोल देऊ शकता किंवा असा अंडाकृती देऊ शकता, पण दिसायला छान वाटतो त्यामुळे मी असा आकार देते. तुम्हाला वाटेल की मला गोल येते की नाही लाटता, तर येते मला लाटता गोल, पण मी मुद्दाम असा आकार देते, छान वाटतात असे कधीतरी वेगळं. तर या पद्धतीचा मी असं लाटून घेतलेलं आहे. तर तेल ऑलरेडी मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि व्यवस्थित असं तापलं आहे की नाही चेक करूयात. इथे मी थोडंसं पीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त तळतंय ते व्यवस्थित, त्यामुळे आपलं तेल जे आहे ते छानपैकी तापलेलं आहे. आता याच्यामध्ये भटुरे तळायला आपल्याला काहीच हरकत नाही. तर कडकडीत गरम असायला हवं जेणेकरून तेलकट होत नाही भटुरे आपले.
तर त्यावर असं तो तेल सोडत राहायचं गरम गरम, म्हणजे ते वरच्या साईडने छान फुगतात. आणि बघू शकता किती छान असे भटुरे आपले फुगलेले आहेत. आपल्याला हेच हवं होतं, आपले भटुरे फुगायला हवेत. तर काहींच्या तक्रारी असतात की फुगत नाही, तर पीठ मळताना अगदी दाटसर गोळा मळायचा, पातळ मळला तर ते फुगणार नाहीत आणि तेलकटही होतात. तर या पद्धतीने मळायचं दाटसर असं. तर या पद्धतीने आपण आता सगळे भटुरे तयार करून घेऊयात किंवा गरम गरम खाण्यासाठी थोडे थोडे तळू शकता. तर दुसरा पण तळून दाखवते, पाहू शकता. तर आता या भटुऱ्यांबरोबर खायचं काय, तर मस्त अशी तडका देऊन आपण छोलेची भाजीची रेसिपी तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि ही रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर छोलेच्या भाजीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, नक्की जाऊन पहा आणि आस्वाद घ्या तुम्ही पण. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.